नांदेडमधील युवकांनी समाजवादी पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष हैदर पटेल यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. नांदेड शहराचे युवा अध्यक्ष सोहेल पटेल, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष सलीम पटेल, जिल्हा कार्याध्यक्ष शेख रज्जाक, जिल्हा सहसंपर्क प्रमुख सय्यद जमीर, जिल्हा उपाध्यक्ष अब्दुल रज्जाक मोमीन, युवक जिल्हाध्यक्ष विठ्ठल पाटील गडबे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शेख अमान, सादिक सय्यद, सोहेल सय्यद, समीर अफजल खान यांच्यासह इतर युवकांनी समाजवादी पार्टीमध्ये प्रवेश केला. जाहीर सत्कार करून त्यांचे स्वागत करण्यात आले. पक्षवाढीसाठी आपण कार्य करणार असल्याची प्रतिक्रिया युवकांनी दिली.
आज समाजवादी पक्षामध्ये नांदेडचे युवा समाजवादी पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. लोकसभेमध्ये जेव्हा एक बिल पारित होत होता, ते बिल म्हणजे वक्फ बोर्डची जी जमीन आहे महाराष्ट्रामध्ये, त्या वक्फ बोर्डची जमीन बीजेपी हुकूमत आपल्या कब्जात घेऊन अदानी आणि अंबानींना विकण्याचा ते कट रचलेला जे होता, ते सगळ्याहून पहिलं जर समाजवादी पक्षाने आमचे अखिलेश यादव साहेबांनी त्याला विरोध केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही समाजावर अन्याय अत्याचार होत होता तर अगोदर समाजवादी पक्षाने ते त्यांच्यावर बोलण्याची संधी अबू आसिम आझमी साहेबांना घेतली आहे. अबू आसिम आझमी साहेबांच्या कामाला बघून आणि अखिलेश यादव साहेबांच्या कामाला बघून आज नांदेडचे युवा समाजवादी पक्षामध्ये प्रवेश करत आहेत.
9 विधानसभा आहेत नांदेड जिल्ह्यात, काय तयारी आहे?
समाजवादी पक्षाची तयारी ते तुम्हाला माहित आहे. समाजवादी पक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये तालुका तालुक्यात आम्ही विधानसभा बैठकी घेतलेत, तालुक्यात जाऊन आम्ही विधानसभाच्या आढावा बैठकी घेतलेत, तालुका अध्यक्ष केलेत. सगळ्या तालुक्यामध्ये आम्ही 8 तालुका अध्यक्ष आजपर्यंत आमचे सक्षम आहेत आणि नांदेड शहर हे आपल्याकडे सक्षम आहेत, युवा आपल्याकडे जुळलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये समाजवादी पक्षी पुरा ताकदीशी समाजवादी पक्षातर्फे विधानसभा असो, नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो किंवा लोकसभा असो, ताकदीनं आम्ही समाजवादी पक्षातर्फे आमचे उमेदवार उतरून आम्ही जे उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी प्रयत्न करू.
किती किती जागा लढणार?
आम्ही जर आमची आघाडी जर झाली काँग्रेस सोबत तर आम्ही एक जागा आम्हाला नांदेडहून द्या होय असं अबू आझमी साहेबाकडे आम्ही आमची जे इच्छा होती ते जाहीर केलेली आहे. जर आमची युती होत नसेल तर आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये 5 विधानसभामध्ये उमेदवार उभा करू आणि उमेदवाराला जिंकून आणू.
भोकरमधून तुमच्या नावाची चर्चा होते.
जर कार्यकर्त्याची जर असं इच्छा असेल तर मी सक्षम आहे इलेक्शन लढण्यासाठी. जर माझे कार्यकर्ता, माझे पदाधिकारी आणि माझे जे सोयरेक आहेत, तिथं कार्यकर्ता आहेत, आपली फळी तिथं निर्माण केलेली आहे, ते कार्यकर्त्याच्या म्हणण्यावरून जर कार्यकर्त्यांना असं वाटत असेल की हैदर पटेलनं भोकर मतदारसंघातून इलेक्शन लढवावं, तर मी सज्जपणे भोकर मतदारसंघातून इलेक्शन लढवील आणि जिंकण्याची सर्व कोशिश करेन आणि अबू आसिम आझमी साहेबाला नांदेडहून आम्ही एक आमदार निवडून देऊ.
आज यहाँ पर हमारे नांदेड़ में समाजवादी पार्टी के जिला अध्यक्ष कार्यालय के ऊपर सैयद समीर, सैयद सिद्दीक और अफजल खान और समीर वगैरह ये लड़कों ने समाजवादी पार्टी के अंदर शमूलियत हासिल की है और इंशाअल्लाह ताला इन लड़कों से इनके जज्बे से ऐसा लगता है आगे फ्यूचर में ये अच्छा काम करेंगे और हम भी इनके साथ बखूबी इनका साथ निभाएंगे.
आज हम यहाँ पर हैदर पटेल साहब के पास प्रवेश करें समाजवादी पार्टी में, इनके पार्टी के साथ काम करने के लिए. इंशाल्लाह इनके साथ खांधे खांधा लगा के हम सब मिलकर काम करेंगे, हमारे सब मेंबर ग्रुप के इनके साथ. और इनकी टीम को, इनका जो समाजवादी पार्टी है अल्हम्दुलिल्लाह हमें अच्छी लगी, उनके उसमें प्रवेश करें हमने और उनके टीम को हम अच्छा खासा सपोर्ट करें और इंशाल्लाह आगे तक सपोर्ट करते रहेंगे हमारे दम तक.
समाजवादी पार्टी को क्यों चूज करें दूसरे पार्टी?
क्योंकि उनके समाजवादी पार्टी में है ना अच्छी लगी हमको, उनका नेचर वगैरह सब अल्हम्दुलिल्लाह, काम करने का तरीका उनका, उनका लोगों के लिए जज्बा, वो सब हमको अच्छा लगा, तो हम समाजवादी पार्टी को चूज करें.
और भी है क्या कोई युवा जो जुड़ने वाला है?
इंशाल्लाह बहुत है और कोशिश करेंगे हम हमारे साथ और जुड़े लोग.
और कौन? अस्सलाम वालेकुम. हम समाजवादी पार्टी में ज्वाइन करें. हमको इनकी पार्टी अच्छी लगी, इन्होंने काम अच्छा करते लोगों के हाथ से, इसलिए हम ज्वाइन करें, इसलिए हम इनका साथ दे रहे, हम इनका हमेशा साथ देंगे और कोशिश करेंगे.
पहले कौन सी पार्टी में?
पहले कोई पार्टी में नहीं थे, अब इनकी पार्टी ज्वाइन करें हम.